शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा 22 जुलै 2025. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक मार्केटमध्ये प्रचंड झाल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. बीटमध्ये तेजी बाजारभाव पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. मक्याची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढून बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते. मका इतर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये मोठी घट पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात मंदी आल्याचे पाहायला मिळते. आवक मोठ्या प्रमाणात वाढल्याचे देखील पाहायला मिळत आहे. ज्वेलरी मिरची, G4 मिरची आणि बीट या तीनच वाहनांना मोठी मोठी तेजी पाहायला मिळते. बाकी इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेली बीट?
300 रुपये.
300 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती बॅग आहेत?
18.
18 बॅग आहेत.
हा हा, मीडियम.
मीडियम मध्ये सुपर 300 रुपये गेले.
300 रुपये.
मला वाटतं काल का परवा होती ना आपली?
परवा दिवशी होती.
परवा काय भाव गेली होती?
351 रुपये.
351. आज 300 रुपये गेली.
हा.
गोळा काय केला याच्यातला?
गोळा 170 रुपये.
बुगी?
बुगी 50 रुपये.
बदला?
बदला गेला 50, बुगी नव्हती.
बुगी नव्हती.
हा हा.
की सगळ्या किती बॅग आहेत आज?
18 आहेत चांगले.
सगळ्या 18 आहेत.
हा.
मला वाटतं राजनी ना आपलं गाव?
हा.
ओके. बीट 300 रुपये 10 किलो. धन्यवाद. बाकी बिटा काय झाला सांगता येतील का? बाकी बिटांच्या बाजार?
बाकी 150, 200, 250. एक एक नंबर झाले.
आपले एक नंबर झाले.
हा.
याच्यापेक्षा पुढे आहेत का बिटा 300च्या?
काय अजून काय लक्षात नाही आलं म्हणजे.
बरं चालतंय, धन्यवाद. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं होतं.
काय भाव गेले?
275 रुपये.
275. किती बॅग आहेत?
या 21 बॅग आहेत.
21. मीडियम.
मीडियम.
मीडियम मध्ये सुपर 275 रुपये गेले.
275.
बुगी बदला काही?
बदला आणला होता, बदला गेलाय 110 रुपये.
110. बुगी गोळा मोठा?
गोळा नाही आणला तो आता उद्या.
बुगी?
बुगी पण उद्या. निवड अजून चालू आहे घरी.
व्हरायटी कुठली आपली?
लालिमा.
मला वाटतं एक 4-5 दिवसापूर्वी पण होती का बीट आपली?
हो, होती.
त्यावेळेस काय भाव गेली होती?
261.
आज 275 गेले.
275.
बीट 275 रुपये 10 किलो. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 22 जुलै 2025. बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. बीटच्या बाजारभावाचा जर आढावा घेतला तर सुपर VIP bit असेल तर 250 ते 300 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 200 ते 250 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटच्या बाजारभाव निघतात. हलक्या क्वालिटीचे बीट असतील तर 150 ते 200 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव पाहायला मिळतात. बदला बीट असेल, भुगी बीट असेल 60, 70, 80 रुपये 10 किलो. गोळा बीट असेल, ओव्हर साईज बीट असेल तर 120, 30, 40 ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघतात. बीट बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते, परंतु बीटची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळत आहे. धन्यवाद. 251 रुपये 10 किलो बीट, 251 रुपये 10 किलो. कोबी 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो कोबी, 11 रुपये किलो. कोबी 130 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, 500 ग्रॅम 600 ग्रॅम साईज आहे. 130 रुपये 10 किलो झालंय वक्कल. सुपर VIP कोबी आहे. कोबी 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 100 रुपये 10 किलो. मका सुपर VIP मका असतील तर 130, 140, 150 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP मकेचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी मका असतील तर 100 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी मकेचे बाजारभाव निघतात. हलक्या क्वालिटी मका असतील तर 50, 60, 70, 80 रुपये 10 किलो या दरम्यान बाजारभाव निघतात. गवार सुपर VIP गवार असेल तर 600, 700 ते 750 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP गवारीचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी गवार असेल तर 400-500 रुपये 10 किलो या दरम्यान बाजारभाव निघतात. आवकेत वाढ पाहायला मिळते. बीन्स फरशी 300 ते 350 रुपये 10 किलो बीन्स फरशी. बाजारभावात मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळते. दोडका 200 ते 250 रुपये 10 किलो. बाजारभावात प्रचंड प्रचंड घट झाल्याचे पाहायला मिळते. दोडका.
सफेद काकडी 100 ते 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो. बाजारभाव मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळतात. कारले 200 ते 250 रुपये 10 किलो कारले बाजारभाव घटल्याचे पाहायला मिळतात. घेवडा 300 ते 400 रुपये 10 किलो. घेवडा 300 ते 400 रुपये 10 किलो. बोंबील घेवडा. पंचगंगा वांगे 200 ते 250 रुपये 10 किलो. पंचगंगा वांगे 200 ते 250 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 150 ते 200 रुपये 10 किलो. दुधी भोपळा बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते. अवकेत वाढ. चवळीची आवक मार्केटमध्ये मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळते. बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. 100 ते 180 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 500 600 ते 700 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 500 600 ते 700 रुपये 10 किलो. सफेद चवळी 100 रुपये ते 150 रुपये 10 किलो. आवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. मागणीत घट. सफेद चवळी. हिरवी चवळी 120 ते 180 रुपये 10 किलो. हिरवी चवळी अवकेत मोठी वाढ, बाजारभावात घट पाहायला मिळते. भेंडी 200 ते 300 रुपये 10 किलो. भेंडी 200 ते 300 रुपये 10 किलो. जी4 मिरची 500 600 ते 700 रुपये 10 किलो. अवकेत मोठी घट पाहायला मिळते. जी4 मिरची. 22 जुलै 2025, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, फ्लावर बाजारभाव. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर VIP flower असेल तर 100 110 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 70, 80, 90 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असेल तर 50-60 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर 20, 30, 40 रुपये 10 किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरची आवक आज मोठ्या पटीत झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद. 100 रुपये 10 किलो फ्लावर, 100 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो फ्लावर, 80 रुपये 10 किलो फ्लावर.